भारत देशातील महान सूफी संत हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती गरीब नवाज यांच्या छठीनिमित्त कल्याणच्या सूचकनाका परिसरात प्रसादाचे वाटप करण्यात आलं. इस्लामिक कॅलेंडरनुसार अजमेर येथे ख्वाजा गरीब नवाज यांची छठी शरीफ म्हणजे उर्स सात जानेवारी रोजी मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आलं. फक्त अजमेरच नव्हे तर संपूर्ण भारत देशात ख्वाजा साहेबांच्या अनुयायांकडून त्यांच्या उर्स निमित्तानं विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. याच अनुषंगाने शुक्रवारी सूचक नाका परिसरामध्ये सालाबादप्रमाणे आर पी आयचे युवा नेते भारत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली छठी शरीफ साजरी करण्यात आली. शुक्रवारी नमाज संपल्यावर परिसरातील लोकांमध्ये गोड प्रसाद वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी फैयाज खान, नौशाद शेख, अली खान, फिरोज पठाण, शहबाज शेख, शोएब शेख, महमूद अन्सारी, सलमान चौधरी, नवाज मुलानी, शादाब सिद्दीकी यांच्यासह अनेक लोकांनी विशेष योगदान दिलं. दरम्यान सूचकनाका परिसरात सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत असून त्यांच्यात सामाजिक एकोपा जोपासण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला जात असल्याचं यावेळी भारत सोनवणे यांनी म्हटलंय.
या देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि सगळे एकत्राने सर्व सण मोठा उत्साहाने साजरा केला पाहिजे. आणि या छट्टीच्या निमित्ताने सरकार गरीब नवाज यांच्या उरूस निमित्ताने सूचक नाक्याला सालाबादप्रमाणे याही वर्षी सगळं संपूर्ण ग्रुप, सर्व मित्रमंडळी, सर्व जातीचे लोक एकत्र मिळून हा सूचक नाक्यावर गरीब नवाज यांची छट्टी मोठ्या उत्साहात करत असतो. त्याच्यामध्ये समाजसेवक आपले फिरोज पठाण हे सगळा पूर्ण ग्रुप आणि आमचे सगळे सहकारी असेच कार्यक्रम मोठ्या उत्साहात मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात यावं आणि आपल्यामध्ये एकता आहे असा मॅसेज या पूर्ण देशभरात गेला पाहिजे, हीच आमची एकीची भावना आहे. आणि आमच्या सूचक नाक्यावर एकीचा एक पैगाम पूर्ण महाराष्ट्राभर प्रत्येक वर्षी जात असतो. त्या कव्वालीच्या माध्यमातून असो, महमूद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त असो, ख्वाजा गरीब नवाज यांच्या असो किंवा रोजा इफ्तार पार्टी या निमित्ताने आम्ही सर्व एक आहो हा मॅसेज पूर्ण देशभरात पसरवण्याचा प्रयत्न करत असतो आणि असाच प्रयत्न प्रत्येक वर्षी होत राहील याची शाश्वती देतो आणि थांबतो. आणि आपण एक आहोत हाच मॅसेज पूर्ण देशामध्ये गेला पाहिजे याची आम्ही मानवता धर्म पाळत आहोत आणि पाळणार आहोत.
आज जो सूचक नाके के अंदर छठी शरीफ का प्रोग्राम हुआ है, ख्वाजा गरीब नवाज़ का उर्स मुबारक आठ सौ तेरहवां मनाया जा रहा है। बहुत ही खुशियों से और तमाम बच्चों ने इंतज़ाम किया है और समाज सेवक भरत सोनवणे साहब और तमाम लोग इसमें बढ़ चढ़ कर हिस्सा ले रहे हैं। बहुत ही खुशियाँ हैं और माशाअल्लाह ऐसे मौके पर दिल खोल करके बोलना चाहिए, या गरीब नवाज, या गरीब नवाज, हक मोइन, हक मोइन.